आरोग्यासंदर्भात सर्वच नागरिक अलर्ट असतात. मात्र असे असतानाही मागील काही वर्षात कोरोनाने अवघ्या जगभरात कहर केला होता. त्यानंतर कोरोना आजाराची रुग्णसंख्या आटोक्यात येताच आता मंकी पॉक्स या आजाराने विविध देशात थैमान घातलं आहे. मात्र आता मंकी पॉक्सची वाढती रुग्णसंख्या पाहता जागतिक आरोग्य संघटनेने या आजाराला महामारी म्हणून घोषित केलं. त्यानंतर आता पावसाळा सुरू झाल्यानंतर डेंग्यू, मलेरिया हे आजार आपलं डोकं वर काढत आहेत. पावसाळ्यानंतर डेंग्यूचा ताप झपाट्याने पसरतो. हा अतिशय जीवघेणा ताप आहे, त्यामुळे थोडा जरी निष्काळजीपणा केल्यास रुग्णाचा थेट मृत्यू होऊ शकतो. परंतु आता या तापाचे दीर्घकालीन परिणाम दिसून येत असून हा कोरोनापेक्षाही घातक असल्याचे बोलले जात आहे. तर आज आपण या संदर्भात सविस्तर जाणून घेऊयात. नमस्कार, मी संस्कृती आणि आपण पाहताय स्प्रेडइट. देशात दरवर्षी सप्टेंबर ते ऑक्टोबर मध्ये डेंग्यूच्या रुग्णांमध्ये प्रचंड वाढ होते. डेंग्यू हा आजार डास चावल्यामुळे होतो, ज्यामुळे शरीरातील प्लेटलेट्स देखील कमी होऊ शकतात. यावर वेळीच उपचार न केल्यास रुग्णाचा मृत्यू देखील होऊ शकतो. मात्र योग्य उपचार केल्यास याचा रुग्ण डेंग्यूतून कसा तरी बरा होतो, परंतु त्याचा प्रभाव त्या व्यक्तीवर प्रदीर्घ काळ राहतो, कारण डेंग्यू तापामुळे हृदयाशी संबंधित आजाराचा धोका जास्त प्रमाणात वाढतो असे एका संशोधनातून समोर आले आहे. याशिवाय सिंगापूरच्या नानयांग टेक्नॉलॉजिकल युनिव्हर्सिटीच्या नेतृत्वाखालील संशोधनात असे दिसून आले आहे की डेंग्यू आजाराच्या रुग्णांना कोरोना आजाराच्या तुलनेत हृदयविकाराचा धोका हा तब्बल 55% जास्त आहे. जर्नल ऑफ ट्रॅव्हल मेडिसिन मध्ये प्रकाशित झालेल्या या अभ्यासात 11,700हून अधिक डेंग्यू रुग्ण आणि 12 लाखांहून अधिक Covid-19 रुग्णांच्या चाचणी आणि वैद्यकीय डेटाचे विश्लेषण करण्यात आले आहे. त्यामधून ही गोष्ट निदर्शनास आली आहे. तसेच नानयांग टेक्नॉलॉजिकल युनिव्हर्सिटी मधील संसर्गजन्य रोग मॉडेलिंगचे सहाय्यक प्राध्यापक म्हणाले की डेंग्यू हा जागतिक स्तरावर सर्वात सामान्य रोगांपैकी एक रोग आहे आणि डेंग्यूमुळे होणारी दीर्घकालीन आरोग्य समस्या ही सर्वात मोठी चिंतेची बाब आहे. त्यामुळे Maharashtra आणि दिल्लीसह देशातील दक्षिणेकडील राज्यांमध्ये डेंग्यूच्या रुग्णांची संख्या झपाट्याने वाढत आहे. अशा स्थितीत डेंग्यू हा आजार सर्वात घातक असल्याचं दिसून येत आहे. तसेच शास्त्रज्ञांचे म्हणणे आहे की डेंग्यूमुळे ताप जास्त प्रमाणात येतो, ज्यामुळे रक्तस्राव आणि प्लेटलेटची संख्या कमी होते आणि अवयव खराब होण्याचा धोका देखील वाढतो, ज्यामुळे रुग्णांमध्ये हृदयविकाराचा धोका तर वाढतोच. याशिवाय न्यूरोलॉजिकल डिसऑर्डर आणि स्मृतिभ्रंश यांसारख्या आजारांचा धोका तब्बल 213% वाढतो. त्यामुळे आम्ही तुम्हाला सांगतो की डेंग्यू हा एक विषाणूजन्य रोग आहे, जो संक्रमित डासाच्या चाव्याद्वारे लोकांमध्ये पसरतो. त्यामुळे या आजारापासून वेळीच काळजी घ्या. तर मंडळींनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि हो, असेच माहितीविषयक व्हिडिओसाठी स्प्रेडिटला सबस्क्राईब करा.